स्तोत्रसंहिता सेहेचाळीस. देव आमचा आश्रय व आमचे सामर्थ्य. मुख्य गवयासाठी कोरहाच्या मुलांचे टिपेच्या सुराने गायचे गीत. एक देव आमचा आश्रय व आमचे सामर्थ्य आहे, तो संकटसमयी सहाय्य करण्यास सदा सिद्ध असतो. दोन म्हणून पृथ्वी उलथीपालथी झाली, पर्वत कोसळून सागरतळी बुडाले. तीन सागराच्या लाटा गर्जून उसळल्या, त्यांच्या उचंबळण्याने पर्वत हालले तरी आम्ही भिणार नाही. सेला. चार जिचे प्रवाह देवाच्या नगरीला, परात्पराच्या परमपवित्र निवासस्थानाला आनंदमय करतात अशी एक नदी आहे. पाच त्या नगरीच्या ठायी देव आहे, ती ढळावयाची नाही, प्रभात होताच देव तिला सहाय्य करील. सहा राष्ट्रे खवळली, राज्ये डळमळली, त्याने गर्जना केली तो पृथ्वी विरघळून गेली. सात सेनाधीश परमेश्वर आमच्याबरोबर आहे, याकोबाचा देव आमचा आश्रय आहे. सेला. आठ या परमेश्वराची कृत्ये पहा, त्याने पृथ्वीची कशी नासधूस केली आहे. नऊ तो दिगंतापर्यंत लढाया बंद करतो, तो धनुष्य मोडतो, भाला तोडून टाकतो, रथ अग्नीत जाळून टाकतो. दहा शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मीच देव आहे, राष्ट्रांमध्ये माझा महिमा वाढेल, पृथ्वीभर माझा महिमा वाढेल. अकरा सेनाधीश परमेश्वर आमच्याबरोबर आहे, याकोबाचा देव आमचा आश्रय आहे. सेला.